विष्णुनगर येथे श्रीराम अक्षदा कलशाची भव्य शोभायात्रा. विंचूर विष्णुनगर येथे दिनांक सात रोजी अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना निमित्ताने आलेल्या अयोध्या राम जन्मभूमीतील अक्षदा मंगल कलशाची विष्णुनगर नगरीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मारुती मंदिरापासून टाळ मृदुंगाच्या गजरात शोभायात्रेस प्रारंभ करण्यात आला. पालखी मिरवणूक काढण्यात आली. पूर्ण गावामध्ये शोभायात्रा उत्साहात झाली. यावेळी श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, पवनपुत्र हनुमान व राजा सुग्रीव व त्यांची वानर सेना अशा पात्रांची झाकी तयार करण्यात आली होती. मुलींनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन शाळकरी मुलांनी रंगीबेरंगी कपडे परिधान केल्याने शोभायात्रा खुलून गेली होती. सियावर रामचंद्र की जय, एकही नारा एकही नाम, जय श्रीराम जय श्रीराम अशा घोषणा यावेळी रामभक्तांनी दिल्या. दिनांक आठ पासून घरोघरी अक्षदा वाटप करून निमंत्रण देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. बावीस जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या सोहळ्याप्रसंगी मारुती मंदिर येथेही उत्साह सोहळा साजरा करण्याबाबत यावेळी चर्चा आहे. विष्णुनगर येथील भजनी मंडळ, महिला, भाविक व ग्रामस्थ यांनी शोभायात्रेत मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलाय. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड.